seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत आहेत आणि येणारा डब्ल्यू डी हा अधिक मध्य भारताकडे कल देणार असल्यामुळे थोडं वातावरण बदलू शकतं. शिवाय अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात वातावरण बदलण्याची शक्यता आहे. तरी देखील आपण असं बघितलेलं आहे की जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात विशेष वातावरण बदलेल असं दिसत नाही. या उपग्रह ह्या चित्राच्या आधारे आपण जर बघितलं तर सध्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण झाले आहेत. त्यामुळे अशी एखादी ट्रप जर तयार झाली तर त्यातून पावसाचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं असाही अंदाज आहे. मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे थंडीचा अंदाज हा आपला जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंतच्या सर्व व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यानंतर आपला अंदाज बदलत जाईल. आपण या ठिकाणी बघतो की साधारण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस प्रत्येक दिवशी थंडीचं प्रमाण कमी होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये उष्णतामान वाढण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण होते. परंतु एक तीन चार तारखेच्या दरम्यान प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येणार आहे आणि मग पुन्हा एकदा थंडीचं प्रमाण थोडं मध्य भारतांपर्यंत सरकू शकतं असा देखील अंदाज आहे. परंतु ही थंडी फार काळ टिकू शकणार नाही. दुपारच्या तापमानात मोठी वाढ होत असून काही विभागात जवळपास छत्तीस ते सदोतीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या वॉर्निंगनुसार आज पंचवीस तारखेला रत्नागिरी, रायगड, मुंबईसह जवळपास ठाणे जिल्ह्यापर्यंत म्हणजे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि तीच परिस्थिती आपण सव्वीस तारखेला बघतो. संपूर्ण कोकणामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. याचा अर्थ या विभागात ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस, अवकाळी पावसाची शक्यता आहे. पंचवीस तारखेला आपण बघतो की थोडं सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी, कोल्हापूरच्या आजूबाजूने साधारण या ठिकाणी आपल्याला थोडं वातावरण दिसतंय, ते थोडं उद्याही राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणच्या वातावरणात थोडे सत्तावीस तारखेला वाढ होताना दिसते आणि दक्षिण भारतात पावसाळी प्रमाण वाढू शकतं असा एक या मॉडेलचा अंदाज आहे. या मॉडेलने दिलेल्या अंदाजानुसार थोडं गुजरात आणि राजस्थानमध्ये अठ्ठावीस तारखेला येऊ घातलेल्या डब्ल्यू डीमुळे वातावरण बदलेल असं दिसतंय. एक तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. दोन तारखेला देखील गुजरात, राजस्थानच्या काही भागात वादळी परिस्थिती असू शकते. तेच वातावरण तीन तारखेला असण्याची शक्यता आहे. पुन्हा चार तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात पुन्हा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला जातोय. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार आपण जर बघितलं पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाची निर्मिती झाली आहे. उत्तर भारतात एक प्रभावी डब्ल्यू डी पहिल्यांदा तयार होतोय. मेघगर्जनेसह पाऊस या दोन्ही ठिकाणी होण्याचा अंदाज मॉडेल दाखवतोय. सव्वीस तारखेला या दोन्ही सिस्टम प्रभावी असण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला देखील उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात पावसास अनुकूल स्थिती कायम आहे. आपण एक तारखेला बघतो तर उत्तर भारतामध्ये बऱ्याच भागामध्ये जवळपास उत्तर भारतापासून पूर्व भारतापर्यंत हिमालयीन पर्वतरांगांवर मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे, बर्फवृष्टी होणार आहे. त्याच दरम्यान केरळ आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा पावसाळी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. दोन तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाब अरबी समुद्रात सरकून जाण्याची शक्यता आहे. तीन तारखेला तो अरबी समुद्रात सरकल्यामुळे त्याचा प्रभाव भारतीय भूभागावरचा कमी होईल. चार तारखेला देखील आपण बघतो महाराष्ट्रामध्ये चार मार्चपर्यंत तरी या मॉडेलने म्हणजे E C M W F मॉडेलने तरी पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार आपण चार तारखेपर्यंत जर एकत्रित अंदाज बघितला तर दिल्लीपासून जवळपास जम्मू काश्मीरपर्यंत पावसाळी वातावरण उत्तर भारतात दाखवलं जात आहे. तामिळनाडू आणि केरळमध्ये देखील दक्षिण भारतात पाऊस असणार आहे. मध्य भारतावर मात्र पावसाचा प्रभाव नाही. आपण या मॉडेलनुसार बघतो की महाराष्ट्राच्या आजूबाजूने काही ढगाळ परिस्थिती निर्माण होते. उत्तर भारतात डब्ल्यू डी प्रभावी आहेत. एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरातही सक्रिय आहे. हे जरी सगळं आपल्याला लाईव्ह स्वरूपामध्ये दिसत असलं तरी देखील त्याचा फार भारतीय भूभागावर परिणाम होत नाही. उत्तर भारतामध्ये मात्र राजस्थान, गुजरातपर्यंत ढगाळ परिस्थिती निर्माण होते. काही ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होते. आपण बघतो सत्तावीस तारखेला राजस्थानच्या अनेक भागामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. जवळपास मध्य प्रदेशपर्यंत त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे.
जोपर्यंत कमी दाब दक्षिणेला आहे तोपर्यंत थोडं सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूरच्या काही भागात ढगाळ परिस्थिती अधिक राहू शकते असा अंदाज आहे. आपण बघतो की साधारण एक तारखेच्या दरम्यान जवळपास कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडूच्या भागातही विरळ पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे मार्च जसा सुरू होईल तसं आर्द्रतेचं प्रमाण महाराष्ट्रावर वाढू शकतं. उत्तर भारतातील डब्ल्यू डी मात्र आपण बघतो ते एक तारखेनंतर कमजोर होत आहे. जेव्हा नवीन डब्ल्यू डी येतील तेव्हा मात्र वातावरण पुन्हा बदलू शकतं. बंगालच्या उपसागरातील कमी दाब अरबी समुद्रात निघून जातो आणि त्याचा भारतीय भूभागावर फार परिणाम होत नाही. मात्र आपण दोन तारखेला असं बघतो की महाराष्ट्राच्या काही भागामध्ये लातूर, सोलापूर, सांगलीच्या काही भागात आपल्याला ढगाळ परिस्थिती दिसते आहे. त्यामुळे हे वातावरण अशा पद्धतीने थोडंफार ढगाळ परिस्थिती निर्माण करेल महाराष्ट्रामध्ये. आणि आपण तीन तारखेला बघतो की जवळपास पूर्व विदर्भामध्ये, दक्षिण मराठवाडामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशी ढगाळ परिस्थिती वाढत जाईल आणि आपल्याला थोडं वातावरण बदलतंय असा अनुभव येणार आहे. आणि मी यापूर्वी अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. जसा फेब्रुवारी होता तसा यदा कदाचित मार्च नसणार आहे. मार्चमध्ये थोडंफार मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. फार पाऊस जरी झाला नाही तरी देखील वातावरण बदलणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.